आज मी बनवत आहे उरलेल्या भातापासून भजी. एकदम खमंग आणि कुरकुरीत अशी ही भजी बनतात. कसं असतं म्हणजे कधीतरी आपला प्रमाण चुकतो आणि भात उरतो, तर ते भात आपल्याला बायकांनाच खावे लागते. त्याला फोडणी दिलं तरी कोणी खात नाही. तर ही जी रेसिपी आहे तुम्हीसुद्धा करून पहा. चला तर मग सुरुवात करूयात. सर्वात आधी तुम्ही माझ्या चॅनलला आणखीन लाईक केला नसेल तर लाईक करा व माझ्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. मी येथे जो भात उरलेला आहे त्याला मिक्सरमध्ये घालून त्याचं पेस्ट बनवून घेतलेले आहे. आता त्याला एका बाउलमध्ये काढून घेत आहे. एकदम टेस्टी भजी बनतात. मी यामध्ये घालत आहे अजवाईन आणि थोडंसं जिरेपूड आणि धनेपूड. यामध्ये मी लांब असं कट करून घेतलेला कांदा घालत आहे आणि यानंतर मी येथे अर्धा चमच इतकं हळद घातलेले आहे, चवीनुसार मीठ आणि थोडंसं लाल तिखट. आता हे सर्व आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. मी थोडीशी कोथिंबीर देखील घातलेली आहे. यानंतर मी येथे घालत आहे खायचं सोडा, फक्त थोडंसं घातलेले आहे. आता हे छानपैकी मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. हे मिक्स करून झाल्यानंतर मी यामध्ये थोडंसं बेसन घालणार आहे आणि थोडंसं कॉर्नफ्लोअर घालत आहे. तुम्ही तुम्ही त्या ठिकाणी तांदळाचं पीठ देखील घालू शकता. मी येथे दोन ते तीन चम्मच बेसनचं पीठ घातले आहे आणि दोन चम्मच कॉर्नफ्लोअर घातलेले आहे. यामुळे खूपच असं कुरकुरीत आपली भजी बनतात. आता हे सर्व आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. आता हे मिक्स करून झाल्यानंतर आपल्याला याला तळून घ्यायचं आहे. मी गॅसवर पॅनमध्ये तेल गरम करायला ठेवले आहे आधीच. आता हे मिक्स करून घेऊयात. खूपच टेस्टी अशी बनता भजी बनतात. तुम्ही देखील करून पहा. घरच्यांना समजणार देखील नाही की हे उरलेल्या भातापासून ही भजी बनवलेली आहेत म्हणून. आता मी येथे एक एक करून भजी तळून घेणार आहे. गॅसची फ्लेम मीडियम ठेवली पाहिजे, नाहीतर हाय फ्लेमवर ठेवला तर आपलं जे भजी आहेत ते मधून कच्चे राहतील आणि वरून तळलेले दिसतील. त्यामुळे मीडियम फ्लेमवर आपल्याला याला तळून घ्यायचं आहे. अशा प्रकारे एकदम खमंग भजी बनतात. तुम्हीसुद्धा करून पहा. मी सुद्धा पहिल्यांदाच ट्राय केलेली आहे ही भजी, खूपच छान बनली होती. आता येथे एक एक करून मी येथे भजी तळून घेत आहे. याला आपण कोणत्याही चटणीबरोबर देखील खाऊ शकतो, टमाटो केचपबरोबर देखील खाऊ शकतो, नाहीतर तसेच खाल्लात तरी चालेल. खूप खमंग होतात. कशी वाटली भजी? आवडल्यास कमेंट्समध्ये नक्की सांगा. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच एका छानशा रेसिपीबरोबर. तुम्ही हा माझा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्यामुळे तुम्हा सर्वांचं खूप खूप धन्यवाद.